Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कळंब येथे चक्काजाम आंदोलन संपन्न. कळंब स्थानिक कळंब प्रहार पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात पुकारण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज कळंब येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे, कृषीमंत्री कोकाटे यांचा राजीनामा व अन्य 17 मागण्या निवेदन नायब तहसीलदार बकाले साहेब यांना देण्यात आले. चक्काजाम आंदोलन दिलीप भाऊ डवरे, प्रदीप भाऊ झोटिंग, मनीषा काटे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी मधुकरराव गोहने, अशोकराव उमरतकर, मनीष भाऊ चरडे, दिलीपराव इंगोले, लक्ष्मण ढाले, योगेश धांदे, आशिष पोंगले, सुनील भोग, विठ्ठल शेंडे, रंजना मेघवाल, राजाभाऊ दरणे, अनिल धुर्वे जरोदे, मारुती उरकुंडे, राहुल कदम. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.